मोबाईल कृपया सायलेंट करा.
पास कर.
नमस्कार.
नमस्कार.
बघा, सगळ्यांपेक्षा माझा आवाज जास्त आहे.
एक झालं
नमस्कार.
मग आपलं काही जमणार नाही.
आणि असं
नमस्कार.
नमस्कार.
आता काहीतरी दमदार वाटलो आपण. तर सर्वप्रथम मराठा उद्योजक लॉबी सोलापूर रोड यांनी मराठा उद्योजकांनी पुढे यावं, त्यांना मदत व्हावी आणि आपल्या सगळ्यांची एक चांगली संघटना व्हावी यासाठी खूप चांगले प्रयत्न या संघटनेचे चालू आहेत.
एरिया एरिया हा फक्त एरिया आणि मोबाईल नंबर, याचा मोबाईल नंबर
तर मी सर्व सर्वप्रथम संघटने संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं अभिनंदन करतो.
पुढं पास करा. एवढंच. पुढं पुढं पास करायचं.
मला जो विषय दिलेला आहे तो म्हणजे उद्योजकता, आणि मला खूप आनंद वाटला की हा विषय तुम्ही दिलेला आहे मराठा तरुणांसाठी.
असं पुढं पास करा.
या ठिकाणी उद्योग व्यवसाय सुरू केलेले किती जण आहेत? हात वर करा. सुरू केलेले
बंद करायला लागेल.
करा ना, बिंदास हात वर करा. Very good. तर तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. याच्यामध्ये उद्योजक हा असा एक शब्द आहे की कोणी त्याच्याबद्दल सांगेल का? उद्योजक म्हणजे एंटरप्रेनर याची व्याख्या कोणी सांगेल का? कोण सांगेल का? सहज मी तुम्हाला आहे ना शिकवणार अजिबात नाही, मी फक्त तुमच्याशी संवाद साधणार आहे. उद्योजकाची कोण व्याख्या सांगेल? अगदी जसं जमेल जागेवर बसून सांगा. कोण कोण उद्योजक?
जो काहीतरी काम करून स्वतःच अर्थ आर्थिक हे सबल करतो.
बघा, या ताईंनी प्रयत्न केला आणि पुढाकार घेतला. पहिले त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या पाहिजे. एवढ्या सगळ्यांमध्ये या ताईंनी धाडस केलं आणि उद्योजकामध्ये पहिला गुण असतो धाडस करण्याचा, पुढाकार घेण्याची वृत्ती, हा गुण त्यांच्यामध्ये आहे. तो उद्योजक हा शब्दच दोन शब्दांनी घडलेला आहे, एक उद्य आणि योजक. उद्य म्हणजे शक्ती आणि योजक. आणि हा मूळ शब्द जरा इंग्रजीमध्ये त्याला एंटरप्रेनर म्हणतात. आणि एंटरप्रेनर हा शब्द जर्मनीमधून आलेला आहे.
पुढं पुढं फक्त पास करायचं.
आणि त्याची सुरुवात कशी झाली?
पैशांचं झालं.
पहिल्या महायुद्धामध्ये जे सैनिकांच्या लढाईला पुढं असायचे सगळ्यात प्रमुख, त्याला एंटरप्रेनर म्हटलं होतं. आणि आज सुद्धा आपल्याला तीच भूमिका बजवायची, आपल्याला लढाईलाच जायचं समोर.
आणि कोणाशी लढायचं आपल्याला? ग्राहकांशी नाही लढायचं, आपले जे स्पर्धक आहे त्यांच्याशी लढाई करायची आपल्याला, पुढे जायचं. आपली भूमिका सुद्धा तीच तीच आहे. एंटरप्रेनर, लढाऊ लढाऊ वृत्ती आपल्यामध्ये पाहिजे. आणि उद्योजक म्हणजे आपल्याकडचं ज्ञान, अनुभव, भांडवल, मनुष्यबळ, कच्चा माल या सगळ्याचा योग्य पद्धतीने वापर करून ग्राहकांची सेवा करून माफक नफा मिळवणे, त्याला उद्योजक म्हणतात. बरोबर? याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. हं? आता तुम्ही मला सांगा, प्रसिद्ध कोणा कोणा कोणाला व्हायचंय? कोणा कोणाला आवडेल प्रसिद्ध व्हायला?
सगळ्यांना.
सगळ्यांना. सर्वांनाच.
तसं नाही, सगळ्यांनी बोटवर केलं तर मला कळेल की यांना प्रसिद्ध व्हायचं. सगळ्यांना, बरोबर? सगळ्यांना प्रसिद्ध व्हायचंय. मग प्रसिद्ध व्हायचंय ना, ते तो दोन शब्दांनी तयार झालेला शब्द आहे. प्रसिद्ध, सिद्ध व्हा, आपोआप प्रसिद्ध व्हा. तुम्हाला काय करायचंय? तुम्हाला, मला, सगळ्यांना आपल्याला काय करायचंय?
सिद्ध.
सिद्ध करून दाखवायचं आपल्याला, स्वतःला सिद्ध करायचंय. तुम्ही आपोआप प्रसिद्ध होणार. आणि हा सगळा प्रवास तुम्ही एक चांगला मार्ग निवडलेला आहे, उद्योजक बनायचं. दोनच मार्ग आपल्या समोर आहे, एक तर नोकरी करायची आणि उद्योजक बनायचं. आज आपण सगळेजण सगळ्यांनी जर पाहायचं ठरवलं तर जगातल्या सगळ्यात चांगल्या गोष्टी, चांगला बंगला असेल, गाडी असेल, मान सन्मान असेल, सगळ्या गोष्टी कुठल्या लोकांकडे जास्त आहे? नोकरी करणाऱ्या लोकांकडे जास्त आहे का उद्योजकांकडे?
उद्योजक.
उद्योजकाकडे.
बरोबर. आणि तुम्ही एक चांगला मार्ग निवडलाय की तुम्हाला उद्योजक बनायचं आहे, बरोबर? तर या ठिकाणी उद्योजक बनायचं आहे आपल्या सर्वांना. तुम्ही उद्योगाची सुरुवात सुद्धा केलेली आहे, एक अजून पुढचं पाऊल टाकलेलं आहे तुम्ही. तर याच्यामध्ये दोन गोष्टी आपल्याला करायच्या आहेत.